मिनिटामध्येच प्रमुख अतिथींचं आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी शांतता ठेवायची. प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं.
किती मोठे असे प्रयोग घडत असतात. धन्यवाद. विद्यार्थ्यांनो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय सुंदर. धन्यवाद. तुम्ही बघतच आहात समोर तुम माननीय ॲडव्होकेट गोवालजी पाडवी यांनी रिमोटद्वारे दीप प्रज्वलित केलेली आहे.
पहिले प्रेमाने राहतं माझ्या.
असा अनोखा सुंदर सोहळा तुमच्यासमोर सादर होत आहे. यानंतर संशोधनाची ज्योत रोकडे साहेबांकडनं, त्यानंतर सोनवणे साहेब, मान्यवर या सर्वांकडनं ज्ञानाची, संशोधनाची, तंत्रज्ञानाची अशी एक एक ज्योत प्रज्वलित होताना दिसते आहे. मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय राजेशजी वळवी सर, डॉक्टर वळवी सर यांना विनंती करते की त्यांनी तंत्रज्ञानाची एक ज्योत प्रज्वलित करावी. अतिशय सुंदर हा सगळा सेटअप.
निश्चितपणे त्यांची ओळख वेगळीच राहील, त्यांची प्रतिमा वेगळी राहील. आपण डॉक्टर राजेश वळवी, आपले कार्यकारी संचालक, त्यांनी काय उदाहरणे दिले, त्यांची मला स्पीच बऱ्यापैकी आवडली का त्यांनी एअर क्वालिटी इंडेक्सबद्दल बोललं, त्यांनी.
विज्ञानाची ज्यावेळेस ज्यावेळेस आपण कास धरतो त्यावेळेस आपल्याला नेहमी सक्सेसफुल लोकांची किंवा ज्यांनी त्याच्यामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलं असेल त्यांची आपलं लक्षात राहतो. परंतु जर आपण असं बघितलं की जे प्रकल्प यशस्वी झाले नाही, की ज्यांनी प्रयत्न केले आणि कधीतरी त्यांना त्यामध्ये यश येतं. आणि विज्ञानाच्या कास धरण्याची पहिली पायरी म्हणजे अपयश असू शकतं. असं म्हणतात की थॉमस एडिसननी किमान दोन हजार वेगवेगळे मेटल्स वापरून तो प्रयोग केला आणि तो सक्सेसफुल झाला. आणि त्याला विचारलं, त्यांनी असं सांगितलं की दोन हजार प्रकारे ते करायचं का नाही ह्याचं कारण मला सापडलं. इलॉन मस्कचं आपण नाव ऐकलं असेल, त्याची कंपनी बँकरप्ट होण्याच्या मार्गावर आली आणि त्याला स-, सगळ्यात शेवटी सक्सेस मिळाली आणि आज त्याचे रॉकेट्स सगळे जे स्पेसशिप घेऊन जाणारे आहेत.